नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज 6 एप्रिल 2025 महाराष्ट्रात हळदीला सध्या काय मिळत आहे बाजारभाव शेतकरी मित्रांनो, पाहूयात वेळ न लावता लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 1900 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 16,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे 122 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 18,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 21,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 24,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आलेली आहे 1396 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,370 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,050 रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. आवक आलेली आहे 90 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे पूर्णा. आवक आलेली आहे 24 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,900 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 1646 क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळाला 13,045 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,845 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 16,800 रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आलेली आहे 125 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,500 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 15,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे भोकरला 12 क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळतोय 10,005 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,402 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,800 रुपये. आणि शेवटची बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे 52 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 18,000 रुपये, सर्वसाधारण दर 21,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 24,000 रुपये. तर मित्रांनो, असेच दररोजचे हळद बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.